अग्निवीर या योजनेच्या अंतर्गत आपल्या देशातून आणि आपल्या राज्यातून युवा हे देशाची सेवा करण्यासाठी से सैन्यामध्ये दाखल होत आहेत माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये लडाखच्या सिंहाचीन येथील लाईन ऑफ ड्युटी येथे तैनात असताना बुलढाण्याच्या पिंपळगाव सराई गावातील सुपुत्र अक्षय लक्ष्मण गवते शहीद झाले सदरील शहीद जवानाच्या कुटुंबास राज्य शासनाकडून दहा लाखाची मदत जाहीर झाली आहे आणि ती मिळाली सुद्धा आहे परंतु सदरील जवान अग्निवीर योजनेतून सैन्यात भरती झाला असल्याने सदरील जवानास ग्रॅच्युटी कुटुंबास पेन्शन यासारखे कुठलेही लाभ मिळणार नाही काही प्रमाणात आर्थिक मदत ही केंद्र सरकारकडनं झाली असली तरी अग्निवीर व जे नॉर्मल सैनिक असतात त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे ती येत्या काळामध्ये राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारकडनं भरून काढावे लागतील कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती गेल्याने सदरील जवानाचे कुटुंब आर्थिक अडचणीत आले आहे त्यामुळे राजन शा, राज्य शासनाने शहीद जवानाच्या कुटुंबास नॉर्मल जवानांना ज्या पद्धतीने मदत केली जाते म्हणजे एक कोटी पर्यंत मदत करण्याची गरज आहे त्यामुळे राज्य सरकारली याच्यामध्ये लक्ष घालून त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता एखादा व्यक्ती जर देशासाठी शहीद होत असेल तर त्याच्यामध्ये भेदभाव न करता तेवढीच मदत त्या शहीद जवानाला मिळावी अशी विनंती इथं करतो सदरील कुटुंबाचे घर अजून कच्चे असून पडक्या अवस्थेत असल्याने शासनाने स्पेशल केस म्हणून सदरील कुटुंबास प्राधान्याने घरकुल योजनेत लाभ देण्या देणे गरजेचे आहे तसेच कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीमध्ये प्राधान्य देण्याबाबतीचा विचार हा राज्य सरकारकडनं करण्यात यावा तरी शासनाने सदरील शहीद जवानाच्या कुटुंबास न्याय द्यावा अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाला करीत आहे